रामकृष्ण हरिमाऊलींनो सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघा घेतलेलं आहे खुरसनी अजवाईन. तुमच्याकडे काय म्हणता याला, काही नाही खुरसनी म्हणता, अजवाईन म्हणताय, कराळा म्हणताय, काय म्हणताय माहीत नाही. आमच्या इकडं खुरसनी म्हटलं जाते. खुरसनी ही एकदम बारीक असते, एकदम जिऱ्यावानी असते, जसे जिरे असते एकदम बारीक बारीक अशा पद्धतीने खुरसनी असते आणि खूप छोटी छोटी असते ती. पण हिच्यावाले फायदे खूप सारे आहेत. तुम्ही जर फायदे जर ऐकले किंवा गुगलवर सुद्धा सर्च केले तर मी जे सांगाल तेच फायदे तुम्हाला गुगलवरती भेटणार आहे. तर खूप छान असे फायदे आहे. केसांच्या समस्यासाठी आहे, पोटाच्या विकारासाठी आहे, दातासाठी आहे, खूप छान. पण याच्यावाला वापर कसा करायचा, खायचं कसं, भाजी बनवायची, भाजी बनवायला सुद्धा चालतं, चटणी खायला सुद्धा चालतं. तुम्ही चटणी बनवून रोज जरी सेवन केलं, रोज जरी जेवणाबरोबर थोडं थोडं घेतलं तरीही चालेल, एवढे छान असं याच्यावाला रिझल्ट आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला खुरसणी भाजून घ्यायची आहे. तुम्हाला मी शेवट सांगणारच आहे खायची कशी काय कशी. तर आपण खुरसणी भाजून घेऊया. आपण इथे गॅस चालू करून घेतलेला आहे. खुरसणी भाजून घ्यायची आहे. तर खुरसणी अशी भाजायची जशी आपण तीळ भाजतो, हावरी भाजतो, अशा पद्धतीने आपल्याला खुरसणी भाजून घ्यायची. ज्यावेळेस तडतड वाजायला लागते त्यावेळेस गॅस बंद करायचा, कमी करायचा. जास्त स्टार्टिंगलाच गॅस फुल करायचा नाही, थोडंसं मध्यम आचेवर आपल्याला खुरसणी भाजून घ्यायची. स्टार्टिंगलाच गॅस फुल केला तर काही ठिकाणी जाळले जाते आणि काही ठिकाणी अशी काही भाजत नाही, त्याच्यामुळे आपण मध्यम गॅसवरच आपल्याला खुरसणी भाजायची आहे. खुरसणीचे फायदे तुम्हाला आता मी खुरसणी भाजता भाजता सांगते. ज्यांचा कोणाचाही दात दुखत असेल ना, दात दुखतात, कायम दात दुखतात ना, तर त्याच्यासाठी थोडंसं फक्त खुरसणी भाजल्यानंतर एकदम चतकोर चमचा किंवा अर्धा चमचा रोज सकाळ संध्याकाळ खायचा आहे. त्याच्याने भरपूर असे फायदे होतात आपल्याला. पोटाचे काही विकार बिघडलेले असते ते सुद्धा सुधारले जातात आणि दाढ दुखत असेल ना तर दाढसुद्धा दुखण्याची थांबते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का आपण आता लवकरच मुलांचे केस, कोणाचे केस असे आहे ना पांढरे व्हायला लागतात. तर तुम्ही जर पांढरे केसांपासून जर वाचायचं असेल तुम्हाला, तर तुम्हाला पांढरे केस नको असतील तर याच्यावाला सलग साठ दिवस उपयोग करायचा आहे. तो साठ दिवस उपयोग कसा करायचा, छान अशी आपल्याला खुरसणी भाजून घ्यायची.
एक डबा भरून ठेवायचा. डबा भरल्यानंतर संध्याकाळी जेवणानंतर एक चमचा अर्धा चमचा खाऊन त्याच्यावाला रस पिऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याचा जो चोथा असतो तो फेकून द्यायचा आहे किंवा तुम्हाला वाटलं खावा तर खाऊन घ्यायचं आहे, पण खुरसणी खाल्ल्यानंतर त्याच्यावाला थोडाफार चोथा निघतो तो काढून टाकायचा आहे किंवा खाला तरी चालतो, तसं मी तुम्हाला डबल डबल सांगते. आणि सकाळी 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 जरी खाल्लं तर अतिउत्तम पांढरे केस होण्याचे थांबणार आणि पांढरे केस होणारसुद्धा नाही, एवढे छान याचा रिझल्ट आहे खुरसणीचा. किंवा दिवसातून तुम्ही कधी जरी खाल्लं ना तर त्याच्यावाले नेम नाही का तुम्ही ह्याच टायमाला खायचं त्याच टायमाला खायचं, तसं काहीसुद्धा एक नाही आहे. तुम्ही जेवणानंतर खाल्लं तरीही चालेल, दिवसातून दोन तीन वेळेस खाल्लं तरी चालेल, पण तुम्हाला हे साठ दिवस दोन महिने सलग करायचे आहे. सलग दोन महिने जर तुम्ही याचा उपयोग केला तर अतिउत्तम तुमच्यावाले केसासाठी पण आणि सगळ्याच शरीरातल्या दुखण्यासाठी तुम्हाला फायदा होणार आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. याची जर रेसिपी तुम्हाला जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आता ही रेसिपी आहे आयुर्वेदिक, तर नक्की करून बघा. केसांच्या समस्यासाठी लवकरच लोकांचे केस पांढरे व्हायला लागलेले आहेत, पांढऱ्या केसांपासून मुक्तता पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. आता आपण गॅस बंद करूया आणि खुरसणी आपल्याला काढून घेऊया. एक डबा भरून ठेवायची आहे. रोज सकाळ संध्याकाळ अर्धा चमचा आपल्याला खुरसणी खायची आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. धन्यवाद.